हिंगोलीचे विद्यमान खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नीचे निधन. वयाच्या 51व्या वर्षी घेतला मुंबई येथील जसलोक हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नी सुषमा पाटील आष्टीकर यांचं मुंबई येथील जसलोक रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. वयाच्या 51व्या वर्षी सुषमा नागेश पाटील आष्टीकर यांनी अखेरचा श्वास घेतला. मागील 2 ते 2.5 महिन्यांपासून मुंबई येथील जसलोक रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज प्राणज्योत मालवले. सुषमा पाटील यांच्या अचानक जाण्यानं पूर्ण हिंगोली जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. जिल्ह्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या अंतिम संस्काराचा कार्यक्रम उद्या दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता नांदेडच्या हदगाव तालुक्यातील आष्टी येथे ठेवण्यात आला आहे. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा कृष्णा पाटील, सून नातवंडे असा परिवार आहे. सुषमा नागेश पाटील आष्टीकर यांच्या निधनाची बातमी कळताच माजी खासदार तथा विधानसभा आमदार अशोकराव चव्हाण यांनी सुद्धा आपल्या फेसबुक पेजवरून सुषमा आष्टीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नी सुषमा आष्टीकर यांचं निधन अत्यंत दुःखद आहे. आष्टीकर कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याचे बळ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खासदार अजित गोपछडे यांनी सुद्धा आपल्या संवेदना व्यक्त केल्या आहेत. सुषमाताईंच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. या दुःखद प्रसंगी आष्टीकर यांच्या परिवाराच्या दुःखात गोपछडे परिवार आणि भाजप परिवार सहभागी असल्याचे त्यांनी संवेदना व्यक्त केले. हिंगोलीचे विद्यमान खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नीचे निधन. वयाच्या 51व्या वर्षी घेतला मुंबई येथील जसलोक हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास. हिंगोली.